सुटला. 21. एक बाद झाला, एकटाच पळतोय. घ्या माग 22 लावून घ्या. अतिशय सुंदर, एकट्यानं झाला, एकटाच निकालासाठी पात्र. 21चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न सौरजी श्रीराम पालवे साहेब, सदाशिवनगर पुरंदावडे ही गाडी विजय झाली. विजय त्या गाडी मालकाचं, त्यावर असणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. सौरजित श्रीराम पालवे साहेब, सदाशिवनगर पुरंदावडे यांचा साहेब्या पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र. साहेबावर कोण पळलं आदत तेवढं सांगा. कुठला? 16 22.